माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पिवळ्या रेशन कार्डवर धान्य सुरू करण्यासाठी 1500 रुपयांची लाचेची मागणी करून पैसे स्वीकारताना बार्शी तहसील कार्यालयातील पुरवठा शाखेतील डाटा एंट्री ऑपरेटरला सोलापूरच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. वर्षा भगवान काळे, मुक्काम पोस्ट कांदलगाव रोड, सायली हॉटेलसमोर, बार्शी असे लाच स्वीकारलेल्या महिलेचे नाव असून याबाबत अधिक माहिती अशी की तक्रारदार यांच्या पिवळ्या रेशन कार्डवर धान्य मिळत नसल्याने तक्रारदार यांनी बार्शी तहसीलदार कार्यालय पुरवठा तसेच शाखा येथील डाटा एंट्री ऑपरेटर यांना भेटून लेखी अर्ज 14 जून 2024 रोजी दाखल केला होता. यावेळी डाटा एंट्री ऑपरेटर काळे यांनी अर्ज स्वीकारताना 1500 रुपये लाचेची मागणी करून अर्ज व पैसे घेऊन 18 जून 2024 रोजी बोलावले होते. त्यावरून 18 जून रोजी काळे यांनी पडताळणी कारवाईमध्ये रेशन कार्डवर धान्य सुरू करण्यासाठी 1500 रुपयाचे लाच स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले. या कारवाईवरून बार्शी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून ही कारवाई पोलीस उपअधीक्षक Ganesh Kumbhar, police head constable Shirishkumar Sonawane, police Naik Santosh Narote, police शिपाई रवी हडखिळे, श्याम सुरवसे आदींनी यशस्वी केली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.